पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा पहिला उमेदवार घोषित. विधानसभा निवडणुकीत 33 जागा मागितल्या, 5 जागा तरी मिळाव्यात, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांची प्रतिक्रिया. महायुतीत घटकपक्ष असलेला पीपल्स रिपब्लिकन पक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे गट यांच्या पक्षाच्या विधानसभेचा पहिला उमेदवार घोषित करण्यात आला आहे. पीआरपीचे महासचिव बापूराव गजभारे यांच्या नावाची आज घोषणा करण्यात आली. नांदेड जिल्ह्यातील देगलूर बिलोली हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे पक्षाचे प्रदेश महासचिव बापूराव गजभारे यांच्या नावाची घोषणा पीआरपीचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी नांदेड येथे पत्रकार परिषदेत केली. राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीसाठी पीआरपीने 33 जागा मागितल्या आहेत. 33पैकी 5 तरी जागा आम्हाला मिळाव्यात अशी अपेक्षा प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर राज्यसभेवर एक आणि राज्यपाल नियुक्त विधान परिषदेसाठी सन्मानपूर्वक जागा देण्यात याव्या अशी मागणी देखील पीआरपीचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी महायुतीकडे केली आहे.
आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्च अधिकार समितीने विधानसभेच्या 33 जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातून बिलोली देगलूर ही विधानसभा ही राखीव जागा जी आहे ती लढवण्याचा निर्णय आमच्या पक्षाने घेतलेला आहे. आणि आमचे उमेदवार पक्षाचे ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते बापूरावजी गजभारे यांच्या नावावर पक्षाने शिक्कामोर्तब केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आता महाराष्ट्रामधून राज्यसभेवर 2 सदस्य निवडून पाठवायचे आहेत. राज्यपाल नामनियुक्त 12 सदस्य आहेत. यामध्ये आमच्या पक्षाला योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व मिळावं अशा प्रकारची आमच्या पक्षाची मागणी आहे. राज्यसभेच्या राज्यपाल नियुक्त 12 जागांपैकी एक जागा किमान आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाला मिळावी, राज्यसभेची एक जागा पीपल्स रिपब्लिकन पक्षाला मिळावी आणि सत्तेमधला योग्य प्रकारचा वाटा सन्मानपूर्वक महायुती पक्षाला द्यावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
आरक्षणाबाबत तुम्ही आता आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. काय वाटते आता एकीकडे भरपूर निघालेलं आहे सरकार आरक्षण या.
काय हे सामाजिक प्रश्न जे आहेत ते सामंजस्याने सोडवायचे असतात. आक्रस्ताळेपणा करून किंवा आक्रमक पद्धतीनं वातावरण निर्माण करून हे प्रश्न सुटत नसतात. सामाजिक सलोखा राखून संवादाच्या माध्यमातून, सुसंवादाच्या माध्यमातून सर्व प्रश्न सोडवता येतात. मराठा आरक्षणाचाही प्रश्न असाच आहे. ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळू ओबीसी समाजाची मागणी आहे. मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे, ओबीसी समाजाचा मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे, पण ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही त्यांची भूमिका आहे. या संदर्भात सरकारने योग्य प्रकारची पावलं उचलली पाहिजे. सध्या वातावरण दिवसेंदिवस गंभीर होत चाललेलं आहे, सामाजिक तणाव निर्माण होत चाललेला आहे गावागावामध्ये, तो थांबला पाहिजे आणि समन्वयाच्या माध्यमातून योग्य प्रकारचा मार्ग जर काढला, जसं आपण म्हणतो ना, तर मेला पाहिजे पण काठी तुटता कामा नये पद्धत आपण विचार केला तर निश्चितपणे चांगलं उत्तर सापडू शकेल, निर्णय मिळू शकेल असं मला वाटतं.
लोकसभेचा जो निकाल लागलेला आहे त्याच्यात PRP ही कुठं सक्रिय दिसली नव्हती.
नाही, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 4 जागांची मागणी आमच्या पक्षाने केलेली होती, पण एकही जागा लोकसभेची मला महायुतीतर्फे देता आली नाही. मला आश्वस्त करण्यात आलं की लोकसभेत जरी नसेल तरी विधानसभेमध्ये पक्षाचा निश्चितपणे विचार करू, अशा प्रकारे आश्वस्त करण्यात आलं. जरी लोकसभेमध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्षाला एकही जागा मिळाली नाही तरी पण महायुतीचा घटक पक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाने महायुतीच्या उमेदवाराचं चांगलं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. त्यामुळे जे काही चांगले रिझल्ट मिळालेत त्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे.
किती जागा
आमच्या पक्षाने विधानसभेच्या 33 जागा लढवण्याचा निर्णय जरी घेतला असला तरी महायुतीचे नेते एकनाथजी शिंदे यांच्यासोबत आणि महायुतीसोबत चर्चा झाल्यानंतर कमीत कमी आमच्या पक्षाच्या वाट्याला 5 तरी जागा आल्या पाहिजेत, हा आमच्या पक्षाची भूमिका आहे. आणि मला विश्वास वाटतो की ज्या पद्धतीनं डाऊन टू अर्थ एकनाथजी शिंदे काम करतायत, 18-18 तास 20-20 तास काम करतायत, आमच्या या मागणीची दखल घेतील आणि कमीत कमी 5 जागा आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाकरता, त्यामध्ये देगलूरची आमची जागा एक आहेच, मी घोषितच केलेली आहे. देगलूरसहित 5 जागा आमच्या पक्षाला मिळाव्यात अशी आमची माफक अपेक्षा आहे.